Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते जगन्नाथ बापू शेवाळे, आमचे दुसरे ज्येष्ठ नेते माननीय दिलीप भाऊ रंधारे साहेब, माऊली शेठ खंडागळे, अनिल तात्या मेहेर, किशोर शेठ दांगट, तालुक्याचे अध्यक्ष तुषार भाऊ थोरात, अनंतराव चौगुले, प्रमोद गोतारणे, अशोकदादा घोलप, शिवाजीदादा खैरे, शरदराव लेंडे, अंकुश शेठ आमले, मोहित धमाले, अनिल तांबे, गुलाब पारखे, शरदन्ना चौधरी, गुलाम नबी नथी शेख, सीताराम खिलारी, जयवंत गोडके, सुनील मेहर, काबा गागरे, तुळशीराम भोईर, बाबासाहेब परदेशी, सईद पटेल, समीर भगत, भास्कर गाडगे, मोहन बांगर, बाजीराव ढोले, मंगेश काकडे, राहुल सुकाळे, चंद्रकांत डोके, सुनील पवार, सौ सुरेखाताई बेठेकर, अर्चनाताई भुजबळ, ज्योत्स्नाताई माबरे, सोनलताई शेटे, अंकिताताई गोसावी, सुरेखाताई मुंडे, अशोकराव सोनवणे, शेखर गणेशेकर, सौरभ डोके, संदीप ताजने, शैलेश मस्के, विनायक गोसावी, विशाल बनकर, हबप पानसरे, मयूर गुंजाळ, नंदुभाऊ शेरकर. या निवडणुकीत ज्यांनी माघार घेतली ते माऊली शेठ खंडागळे, काबा शेठ गागरे, निलेश भुजबळ, जुबेर शेख, योगेश गोडकरी, भास्कर पाडेकर, आप पक्षाचे उपस्थित असणारे सलीम इनामदार, प्रकाश तामखेडे, सुनील खिलारी, संजय चव्हाण, सोहेल गोलंदाज, आपल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे, शिवसेनेचे आणि काँग्रेस पक्षाचे आणि आप पक्षाचे आणि इतर सर्व मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि बंधू भगिनी, खरं म्हणजे इथं येऊन मी सभा घेण्याची काही आवश्यकता नव्हती. सभेची गरज निवडून येण्यासाठी आहे, निवडून आलेलेच आहेत त्यांच्यासाठी सभेची गरज नाही. आमच्या माहितीप्रमाणे आपले उमेदवार हे बऱ्यापैकी तुमच्या सगळ्यांचा विश्वास संपादन करून अधिक पुढे गेलेले आहेत. ते नक्की उद्याच्या निवडणुकीत निवडून येतील असा मला विश्वास आहे. अनेक मुद्दे आहेत, अनेक प्रश्न आहेत.
बहुतेक सगळ्या मुद्द्यांची तुम्हाला जाणीव आहे, पण शिवाजी महाराजांची जन्मभूमी जुन्नर आहे आणि 5 धरणाचा शेतीनं समृद्ध असणारा हा तालुका, एवढी 5 धरणं एका तालुक्यात असणं कुठलाही महाराष्ट्रात दुसरा तालुका नाही. आणि ही पुण्याई यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारातून पवार साहेबांच्या मुळे या ठिकाणी घडलेली आहे. त्यामुळे या सगळ्या संपन्नतेचं मूळ आहे ते आपले नेते शरद पवार साहेब आहेत, हे कधी हा तालुका विसरलेला नाही. आणि म्हणून आपण नेहमीच या सर्व धरणाची निर्मिती ज्यांनी केली त्या सर्वांना आणि विशेषतः पवार साहेबांना नेहमीच मानत आलो. या मतदारसंघात जेव्हा जेव्हा पवार साहेबांनी हाक दिली तेव्हा तेव्हा हा मतदारसंघ पवार साहेबांच्या मदतीला उभा ठाकला. काल परवा लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आपण 51,000 मताधिक्य या मतदारसंघातून अमोल कोल्हे साहेबांना दिलं. आमच्या पक्षाकडे यंदा सगळ्यांनीच उमेदवारी मागितल्या. आज जे समोर उभे आहेत त्यातल्या दोघा जणांनी आमच्याकडे उमेदवाऱ्या मागितलेल्या आहेत. ते सांगायचे पवार साहेबांचा आशीर्वाद असल्याशिवाय आम्ही निवडून येत नाही, म्हणून आम्ही तुमच्याकडे उमेदवारी मागतो. हे नक्की आहे की पवार साहेबांचा आशीर्वाद असल्याशिवाय जुन्नरला विधानसभा निवडणूक लढवता येत नाही, विजयी होता येत नाही. तो आशीर्वाद आता आपल्या शेरकर साहेबांच्या मागे आज उभा आहे. सत्यशील शेरकर आणि त्यांच्या पूर्वी त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या चुलत्यांनी जे काम करून दाखवलेलं आहे या परिसरात साखर उद्योगातून, त्यामुळं आज धरणं झालेली आहे. त्याचा जास्त फायदा शेतकऱ्यांना कशामुळे मिळतो तर इथल्या कारखानदारीमुळे मिळतो, हे आपल्याला विसरता येणार नाही. खरं म्हणजे आपण सगळ्यांनी थोडंसं बारकाईनं बघितलं तर पूर्वी मला सांगण्यात आलं की पूर्वी अमोल दादा आणि दुसरे इथले आमदार अशी जोडी होती आणि ती जोडी एकच आहे असा प्रचार चालू आहे सध्या, बरोबर आहे ना? ज्या दिवशी अमोल कोल्हे साहेबांच्या विरोधी पैसा वाटायला तुम्ही बाहेर पडला आणि त्यांना पाडायच्यासाठी पडेल त्या पद्धतीनं भाषा वापरली, अगदी शरद पवार साहेबांच्या विरोधात तुम्ही बोलला, त्या दिवशी नवी जोडी महाराष्ट्रात या तालुक्यात तयार झाली, अमोल कोल्हे आणि सत्यशील शेरकर. माणसं फार हुशार आहेत, जोड्या लावायलाही आणि जोड्या मोडायला देखील.
त्यामुळे लोकांची सदसद्विवेक बुद्धी याला आपण नेहमी ग्रहीत धरू नये. आणि म्हणून आता अमोल दादा आणि सत्यशील दादा यांची जोडी आपल्या विकासाची जबाबदारी घेऊन काम करेल हा मला पूर्णपणाने विश्वास आहे. खरं म्हणजे मी येण्याचं दुसरं कारण असं, माऊली खंडागळे, तुम्ही फार मोठा त्याग केला महाविकास आघाडीसाठी. तुम्ही पक्षाचा आदेश मानून मातोश्रीच्या आदेशाप्रमाणे काम करून एक पाऊल मागे टाकलं, त्याचे आभार मानायला देखील मी आलो. या ठिकाणी आज आपल्या शरद लेंडे साहेबांचे देखील मला आभार मानायचे. कुठे गेले? इतक्या निष्ठेनं माणसांनी आयुष्यभर शरद पवार साहेबांची पाठराखण केली, एवढं उत्तम उदाहरण. मग आमचे माऊली लेंडे असतील, तुषार थोरात असतील, मोहित ढमाले असतील, अंकुश आमले असतील, अनिल तांबे असतील, अनंतराव चौगुले असतील आणि आदिवासी म्हणून शरद गोडेंनी पण मला वाटतं अर्ज भरलेला होता. या सगळ्यांनी शरद पवारांना अनेक वर्ष साथ दिली आणि खास करून या जुन्या लोकांनी साथ दिली. पक्षाचा निर्णय झाल्यावर जसं माऊली खंडागळेंनी पाऊल मागे घेतलं, तसं पक्षाचा निर्णय झाल्यावर अनेक वर्ष पक्षासाठी खस्ता खाल्लेल्या ह्या सगळ्या लोकांनी माघार घेतली. त्या सगळ्यांना दंडवत घातलं पाहिजे. तुम्ही पूर्ण त्याग करून आज पवार साहेबांची इच्छा सत्यशील शेरकरांच्या मागे आशीर्वाद उभा राहत असेल तर त्यांना निवडून देण्याची तुम्ही तयारी केली. मी शरद लेंडे साहेब तुम्हा सगळ्यांना सांगतो की पक्ष तुम्ही केलेल्या या उपकाराची जाणीव ठेवेल. सरकार आपलं येणार आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि बाकीची जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा, डॉक्टर अमोल कोल्हेंच्यावर सोडा. तुम्हाला उघड्यावर पडून देणार नाही आणि पूर्ण ताकदीनं पक्ष तुमच्या मागे राहील आणि तो अनुभव देखील तुम्हाला देण्याचं काम आम्ही सगळे करू. खरं म्हणजे पूर्व पठारावरचा सिंचनाचा प्रकल्प आहे, तो बराच दिवस प्रश्न प्रलंबित आहे आणि तो प्रश्न सिंचन होण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. आपल्या कुकडी प्रकल्पात त्याचा समावेश करावा अशी मागणी आहे. मी आपणाला महाविकास आघाडीच्या वतीने वचन देतो, या कुकडीच्या नेटवर्कमध्ये पाणी मिळणं, उपलब्ध होणं जरा अवघड आहे. त्यासाठी वळण बंधारे या सगळ्या खोऱ्यामध्ये अतिरिक्त पाणी जे पश्चिमेकडे जात आहे ते वळवून आणणे आणि त्याचा हिशेब करून तुम्हाला पाण्याची उपलब्धी पठारावर करून देण्याची जबाबदारी मी स्वतः घेतो. तुम्ही काही चिंता करा.
शेरकर साहेब विधानसभेत गेल्यावर या प्रकल्पात तिथं पाण्याचं जे वाटप होतं त्या पाण्याच्या विस्तार वाटपाचा देखील सत्यशील दादा पूर्ण ताकदीनं तुमच्यासाठी काम करतील. या मतदारसंघावर अन्याय होऊन पुढं पाणी जाईल हे डोक्यातनं तुम्ही काढा. सत्यशील दादा तुम्हा सगळ्यांना आणि पुढच्याही भागात आपल्याला न्याय सगळ्यांनाच द्यायचा, कुणाचं पाणी अडवणे आणि कुणाचं सोडणे हा विषय नाही, पण या भागात ज्या भागाने मोठं योगदान पाण्यासाठी केलंय त्या भागाला देखील पाणी उपलब्ध करून देण्यासाठी वळण बंधारे बांधून आपण अतिरिक्त पाणी या खोऱ्यात आणून अगदी कुकडीच्या नेटवर्कमध्ये जे पाणी कमी पडतंय ते वाढवण्यासाठी देखील काल परवा मी करमाळ्याला गेलो होतो, परवाच करमाळ्याला सभा झाली, तिथं मांगीच्या तलावात पाणी पोचत नाही, हा तिथला कायमचा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे या भागात आपल्याला पश्चिमेकडचं वळणारं पाणी इकडं वळवलं पाहिजे, यासाठी आपल्याला प्रायोरिटी द्यायला पाहिजे आणि सत्यशील दादांच्या नेतृत्वाखाली ते काम आपण निश्चितपणाने करू हा विश्वास मी आपणा सर्वांना देतो. मग बिबटचा प्रश्न आहे, तो प्रश्न काही सध्याच्या सरकारने घोषणाच केली पण तो काही सुटलेला नाही. आणि राज्याचे वनमंत्री सांगतात की जयंतराव बिबट बरोबर राहायची आता सवय लावून घेतली पाहिजे. आमचे सगळे बिबटे गेले निघून म्हटलं, आता काही सवय लावायची काय गरज नाही आम्हाला. बिबट बरोबर सवय लावून घेतली पाहिजे असं फॉरेस्ट डिपार्टमेंट सांगतं. आणि प्राण्यांच्या बरोबर, अशा हिंस्र प्राण्यांच्या बरोबर आता माणसाने जगण्याची सवय केली पाहिजे. आणि कसे कसे सूचना फॉरेस्ट डिपार्टमेंटचे येतात मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून हा प्रश्न मुळात जाऊन सोडवला पाहिजे. या मतदारसंघामध्ये आदरणीय पवार साहेबांनी कृष्णराव मुंडे आदिवासी समाजाचे नेते त्यांना विधानसभेला उभा करून पूर्ण ताकदीने एकेकाळी निवडून आणलं. याच मतदारसंघातल्या आदिवासी समाजातल्या नेत्यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्ष करण्याचं काम देखील केलं. त्यामुळे इथं सर्व समाजांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी अतिशय प्रभावीपणाने केलंय, हे मित्रांनो आपल्याला विसरता येणार नाही. प्रश्न अनेक आहेत. महागाई हा एक नंबरचा प्रश्न आहे. तुमच्या खिशात या दिवाळीला किती कोशिश लागली मी वेगळे सांगायची गरज नाही. ही महागाई कशामुळं, तर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांमुळं. हे आता महाराष्ट्रात नाही, देशात आता सगळ्या लोकांना कळलं. माझी आपल्याला विनंती आहे की मागची दिवाळी आमच्या आया बहिणींना विचारा, जर 20,000 रुपयात झाली असेल तर यावेळी 30,000 रुपये खर्च झाले तरी मनासारखी दिवाळी झाली नाही, एवढी महागाई आहे. तेलाचा डबा 500 रुपयाने वाढला, सगळ्या वस्तू महागल्या, घर कसं चालवायचं हे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या समोरची समस्या या दिवाळीत होती.
महागाई कमी का काय याच्यावर जीएसटी लावला. 28% जीएसटी केला. 28% जीएसटी गेल्यामुळं साध्या साध्या गोष्टी महाग झाल्या. दोन चाकी खरेदी करायला गेला तर 28% तुम्हाला कर भरावा लागतो. पण हेलिकॉप्टर खरेदी करायला गेले जगन्नाथ शेवाळे चुकून, तर जगन्नाथ शेवाळेनं 5%च कर. दोन चाकी खरेदी करायला 28%, पण श्रीमंत माणसाला कर भरायचा असेल, त्याचा प्रसंग येतो त्यावेळी त्याला 5% कर. ही या देशातली चुकीची राजनीती, चुकीची अर्थनीती, याला आपल्याला उत्तर देण्याची गरज आहे. आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्या सगळ्यांकडून कर गोळा केला जातो. तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही, मध्ये आकडे प्रकाशित झाले मागच्या एका महिन्यात 30,000 कोटी रुपये एका महिन्याला महाराष्ट्र कर भरतो. दुसऱ्या राज्यांचे आकडे बघितले तर 11,000, 8,000, 6,000, 7,000, 9,000. एकटाच महाराष्ट्र असा आहे की जो 30,000 कोटी रुपये सरकारी तिजोरीत भरतो दर महिन्याला, केंद्र आणि राज्य सरकारच्या मिळून. आणि त्यामुळं आम्ही आमच्या महाराष्ट्रात एवढा कर देत असताना महाराष्ट्राकडे आमचं सरकार होतं त्यावेळी दुजेपणाची वागणूक देणारं दिल्लीत बसलेलं सरकार हे आजही महाराष्ट्राला दुजेपणाची वागणूक देते, हे मित्रांनो विसरू नका. अनेक प्रकल्प गुजरातला गेले, तुम्ही हे सगळं ऐकले. 17 प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले. फॉक्सकॉनचा प्रकल्प गेला. मी विधानसभेत विचारलं सरकारला, अरे असं कसं करताय? एकनाथ शिंदे म्हटले, जयंतराव कालच मी मुख्य पंतप्रधान आमचे नरेंद्र मोदी साहेब यांना भेटून आलो आणि मोदी साहेबांनी मला सांगितलेलं आहे की तुम्ही काही चिंता करू नका, ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प आम्ही तुम्हाला देऊ. मी म्हटलं कधी? जयंतराव काळजी करू नका, मोदी साहेब बोलले की होतच ते, आता होईल. तर ठीक आहे, वाट बघतो म्हटलं. ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प एकनाथ शिंदेची टर्म संपली तरी आला नाही. याचा अर्थ असा होता, एकनाथ शिंदे आम्हाला सांगत होते काही दिल्लीहून मिळालेलं नाही, भोपळा मिळालेला आहे आणि त्यामुळे आपल्याकडे नवीन प्रकल्प येणार नाही. 1.5 लाख पोरांच्या तळेगावामध्ये काम केलेल्या करू शकणाऱ्या मुलांच्या नोकऱ्या गेल्या. टाटा एअरबसचं उद्घाटन परवा मुख्यमंत्री तिथल्या गुजरात राज्याने मोदींना आणून केलं बडोद्याच्या शेजारी. भूमिपूजन नाही, उद्घाटन. प्रकल्प जाऊन तिथं प्रकल्पाचं उत्पादन सुरू झालं, 7-8 हजार पोरांना नोकऱ्या लागल्या. आमच्या महाराष्ट्रात मात्र मोठे प्रकल्प आले नाहीत. याचा परिणाम हा झाला की महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न मित्रांनो गुजरातच्या खाली गेलं. हे मी सांगत नाहीये, केंद्रीय आकडे सांगतात. मी राज्याचा अर्थमंत्री होतो, त्यावेळी दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर दरडोई उत्पन्नात असणारं आमचं महाराष्ट्र राज्य, जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले आणि जेव्हा नरेंद्र मोदी दिल्लीला जाऊन बसले, त्यावेळी फक्त 2 वर्षात महाराष्ट्र हा 6व्या क्रमांकावर गेला आणि मागं असणारं गुजरात 5व्या क्रमांकावर. आज महाराष्ट्राचा देशभरातल्या सगळ्या राज्यांमध्ये नंबर 11वा आहे. म्हणजे आमचं राज्य अधोगतीला चाललंय. दरडोई उत्पन्नात आम्ही खाली गेलो, याचा अर्थ गुजरातची माणसं आपल्यापेक्षा श्रीमंत झाली. गुजरातमध्ये दरडोई उत्पन्न वाढलं म्हणजे आम्ही त्यांच्यापेक्षा आज कमी पडतोय. आणि त्याच्या पलीकडे जाऊन 2-4 दिवसापूर्वी आकडेवारी प्रकाशित झाली मागच्या आठवड्यात, भारताच्या सकल उत्पन्नात पूर्वी महाराष्ट्राचा वाटा 15% असायचा, आता तो 13% झालाय. म्हणजे 2% आम्ही खाली घसरलो. तुम्हाला वाटतं की 2% काय होतंय, त्याचे काय सांगतात हे? 2% म्हणजे काही लाख कोटी रुपये आम्ही महाराष्ट्रात संपत्ती निर्माण करण्यात कमी पडलो असा त्याचा मित्रांनो अर्थ आहे. या एकनाथ शिंदेंनी आणि त्यांच्या 2 उपमुख्यमंत्र्यांनी मिळून महाराष्ट्र गुजरातच्या दावणीला नेऊन बांधलेला आहे. गुजरातचं मांडलिकत्व महाराष्ट्राने स्वीकारलेलं आहे. महाराष्ट्रातल्या पोरांच्या हाताच्या नोकऱ्या गेल्या, महाराष्ट्राच्या माती महागाई आली. महाराष्ट्राला मागं ठेवण्याची व्यवस्था नरेंद्र मोदींचं दिल्लीचं सरकार करतंय. त्याच्या विरोधात आवाज उठवण्याची दानत राज्याच्या मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांना नाही, हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या. आपल्याला राज्य कसं असलं पाहिजे? अन्याय महाराष्ट्रावर झाला तर आवाज काढणारा, आवाज उठवणारा आणि जाब विचारणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला पाहिजे. पण ह्यांच्यावर एवढे उपकार आहेत त्यांचे आणि ह्यांच्या डोक्यावर एवढ्या टांगत्या तलवारी आहेत, यांचा घास नाही नरेंद्र मोदींना जाऊन जाब विचारायचं की महाराष्ट्रात आम्ही तुम्ही असा आमच्यावर अन्याय का करताय? सगळं महाराष्ट्राचं चाललंय गुजरातला, पण महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांच्या वतीनं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री मानाखाली घालून त्या ठिकाणी बसतात आणि महाराष्ट्राचा अपमान स्वीकारतात. कारण ह्यांना बाकी दुनियेत काही प्रिय नाही, लाडकी यांची फक्त खुर्ची आहे. बहिणींचा गैरसमज नसावा, हे सगळं जे चाललंय ते फक्त लाडक्या खुर्चीसाठी चाललंय. प्रचंड गोष्टी अशा आहेत महाराष्ट्रात, ते बोलायला गेलो तर तुम्हाला तुम्ही म्हणाले काय करताय, काय सांगताय, वेळ कमी आहे. पण आम्ही सत्तेवर येऊ याच्यात माझ्या मनात शंका नाही. सत्तेवर आल्यानंतर आम्ही काय करणार?
राहुल गांधी, उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब यांनी परवा मुंबईत एक सभा घेतली आणि 5 पंचसूत्री महाराष्ट्रात जाहीर केली. आणि आता 12 वाजता आमचा जाहीरनामा देखील प्रकाशित होईल मुंबईमध्ये, तोही तुमच्यापर्यंत पोहोचेल. पंचसूत्री जाहीर करताना त्यातला एक मुद्दा आहे की आम्ही महालक्ष्मी योजना आणू. महालक्ष्मी योजनेमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींना 3000 रुपये महिन्याला देण्याची व्यवस्था आमचं सरकार करेल. इथल्या पुरुषांना मी आनंदाची बातमी देतो, बायको माहेरी जायला लागली, बहीण सासरी जायला लागली, आई गावावरून कुठं प्रवास करायला लागली तर तिला इथनं पुढं एसटीचा तिकीट करावं लागणार नाही. मोफत महिलांना महाराष्ट्रात प्रवास आमचं सरकार निवडून आल्यावर करणार. शेतकऱ्यांची उद्धव ठाकरे साहेबांनी 19 साली सत्तेत आल्या आल्या उद्धव ठाकरे साहेबांनी आग्रह केला आणि महाराष्ट्रात शेतकऱ्यांची कर्जमाफी आपण केली. आमच्या लोकसेवेच्या पंचसूत्रीमध्ये आमचा तिसरा मुद्दा आहे की आम्ही सत्तेत आल्या आल्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा शेतकऱ्यांची कर्जमाफी देण्याची व्यवस्था केली. आता हे आम्ही जाहीर केल्यानंतर देवेंद्र फडणवीस फिरून सांगतायत की नाही आम्ही पण देणार. आम्ही जाहीर केल्यावर तुम्ही कसं काय जाहीर करू शकता? आमचं सरकार येणार आहे, त्यामुळे आम्हालाच ती कर्जमाफी द्यावी लागेल आणि त्यासाठी देखील महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मानसिकता ही आमची सगळ्यांची आहे. युवकांच्या बेरोजगारासाठी 4000 रुपये महिना बेरोजगार भत्ता आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जात निहाय जनगणना आमचं सरकार आल्यावर आम्ही करणार आहे. जात निहाय जनगणना ज्यावेळी होईल ना त्यावेळी लहान लहान छोट्या छोट्या समाजाची महाराष्ट्रात लोकसंख्या किती आहे त्या सगळ्यांना महाराष्ट्राच्या तिजोरीतून त्यांचा योग्य वाटा, मिळणाऱ्या नोकऱ्यांच्या मध्ये त्यांच्या वाट्याची योग्य अशी संधी आणि महाराष्ट्राच्या विकासात त्याचा तेवढाच सहभाग ठेवण्याचं काम हे आपलं सरकार भविष्यकाळात करेल. जाती जातीमध्ये वाद, तणाव सगळे महाराष्ट्रातले बंद होतील आणि त्यासाठी 50% वर आरक्षण देण्याची कल्पना आम्ही सगळे मान्य करतो. मला हे कळत नाही की नरेंद्र मोदी साहेब 50% पेक्षा आरक्षणाची मर्यादा वाढवायला का घाबरतात, त्यांना काय अडचण? मला असं वाटतंय की 50% आरक्षण मर्यादा वाढवली नाही की जाती जातीमध्ये वाद कायम चालू राहतील आणि त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम आमचं उद्या येणारं नवीन सरकार करेल आणि केंद्र सरकारला ही 50% आरक्षण मर्यादा हटवण्यासाठी आमचं सरकार प्रयत्न करेल, हा विश्वास तुम्हा सर्वांना आम्ही या ठिकाणी देतो. आज या निमित्ताने आपणा सर्वांना माझी जाताना विनंती की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बदलणाऱ्यांना काय प्रायश्चित्त आपण देणार याचा पुढच्या 8 दिवसात तुम्ही विचार केला पाहिजे. परवा अमित शाह आमच्या भागात आले. अमित शाह म्हणजे रामदास स्वामींनी सगळ्या युवकांना संघटित केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना बळ दिलं. असं काय झालं होतं का? रामदास स्वामीचं त्यांचं त्यांचं स्थान आहे, आमचं काय त्याच्याबद्दल मत नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे रामदास स्वामींनी ताकद उभी केली आणि मग छत्रपती महाराज सुरू झाले आणि त्यांनी रणांगण मारलं. हा चुकीचा नरेटिव्ह महाराष्ट्रात निर्माण करण्याचं काम आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्व कमी करण्याचं काम जर कोणी करत असेल तर हा महाराष्ट्र ते खपवून घेणार नाही. मी मगाशी तुम्हाला गुजरातचं उदाहरण दिलं. लहानपणापासून आपण सगळे शाळेत वाचतोय, छत्रपती शिवाजी महाराजांनी दोनदा सुरत लुटली. पुस्तकात लहानपणी आम्ही ऐकले, वाचले, सगळ्या इतिहासकारांनी हेच लिहिलंय. कुठल्याही इतिहासकारांनी असं लिहिलं नाही दांगट साहेब, छत्रपती शिवाजी महाराज फिरायला सुरतेला गेले, 4 दिवस तिकडे मुक्काम केला आणि मागे आले, असं कुठल्याही इतिहासात नोंद नाही. ब्रिटिशांनी देखील अशी नोंद केलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर हल्ला केला, सुरत लुटली, एकदा नाही दोनदा लुटली. पण देवेंद्र फडणवीस सांगायला लागले, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली हे चुकीचं बोलू नका. छत्रपती शिवाजी महाराज सुरतेला गेले होते, सुरतेवर त्यांनी हल्ला केला, पण सुरत लुटली हे बोलू नका. का? अमित शहाना वाईट वाटेल. तिकडं आमच्या मराठी मुलकातल्या राजाने जाऊन हल्ला केला आणि त्यांची लूट केली, तर अमित शहाना वाईट वाटेल, नरेंद्र मोदींना वाईट वाटेल. अरे किती त्या गुजरातच्या पायावर पडून लोडण घेऊन तुम्ही त्यांना मस्का मारता, ह्याला काही मर्यादा ठेवा. ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, मालवणला पुतळा उभा केला महाराजांचा, मोदी साहेबांनी उद्घाटन केलं, 8 महिन्यात तो पुतळा कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान नसणारा महाराष्ट्रात एकही माणूस नाही. का कोसळला? एकनाथ शिंदे म्हणतात वाऱ्यामुळं फार स्पीडनं जोरात वारं होतं म्हणून वाऱ्यामुळं कोसळला. मी दुसऱ्या दिवशी गेलो बघायला काय झालं. एक नारळाचं झाड पडलं नाही, एक आंबा पडला नाही, आंब्याचं झाड पडलं नाही. मी म्हटलं, ए बाबा कुठून वारा आलं? ते म्हटले इकडं आलं. पुतळा कुठून पडला, कसा पडला? ते म्हटले इकडच्या बाजूला वारा आला, पण वारं येतं त्याच बाजूला पुतळा पडला. म्हणजे इकडं पडायला पाहिजे तो इकडं पडला.
हे वारं ज्या बाजून आलं त्या बाजून जर पुतळा पडला तर वाऱ्यामुळे नाही तर कमकुवत भ्रष्टाचाराने उभा केलेला तुम्ही पुतळा हा तुमच्या पापाचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना देखील पैसे काढायचा उद्योग तुमच्याकडून झाला आणि हे पाप कुठेही फेडता येणार नाही. त्याचं प्रायश्चित्त महाराष्ट्र तुम्हाला 20 नोव्हेंबरला मतदानाच्या रूपात देईल. महाराष्ट्रभर तुतारी वाजवणारा माणूस, मशाल आणि हात सर्व ठिकाणी निवडून यावेत अशी व्यवस्था तुम्ही सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक करा, एवढीच विनंती तुम्हा सगळ्यांना करतो. बोलण्यासारखे बरेच विषय आहेत, पण मला अजून 5 सभा आहेत, त्यामुळे मी जास्त वेळ बोलत नाही. इथे यायला उशीर झाला तर मी हेलिपॅडमध्ये जवळजवळ 1.5 तास उभा होतो, पण तिकडनं हेलिकॉप्टर उडायला परवानगी लवकर मिळाली नाही, म्हणून थोडासा वेळ झाला. याबद्दल तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पुढची सभा सत्यशील शेरकर यांच्या विजयाची असेल, त्यावेळी उरलेलं भाषण मी करतो. धन्यवाद.